मला तर कसं होतं ना, दुपारची एक झोप झाली की चहाच्या टायमाला काहीतरी चटरपटर खायची इच्छा होते. तर मग मी सकाळीच भाजी केलेली काबुली चण्यांची आणि थोडंसं उरलेलं, तर त्याचे मस्त चणे फ्राय करावे म्हटलं, तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. कॉर्नफ्लॉवर घेतले 3 चम्मच, लाल तिखट घेतले, मीठ घेतले, गरम मसाला, चाट मसाला आणि लिंबू. एकदम कमी साहित्य आहे आणि एकदम झटपट असं होतं हे. आणि आता त्या काबुली चण्यावरती आपण जे मसाले घेतलेत ते व्यवस्थित टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लिंबू पिळायचं आहे त्यावरती. लिंबू पिळल्यानंतर जे कॉर्नफ्लॉवर घेतलंय, जसं लागेल त्याप्रमाणे कॉर्नफ्लॉवर लावून व्यवस्थित त्याला कोटिंग करायचं आहे. आणि लागलीच मी एका साईडला तेल देखील तापत ठेवलेलं, कारण हे लगेलग तळलं ना मस्त होतं आणि त्याला पाणीही सुटत नाही आणि कडक कडक होतं. एकदम कमी गॅसवरती हे जे आपण चणे घेतले ते फ्राय करून घ्यायचे. जेवढं कमी गॅसवरती तुम्ही फ्राय कराल तर ते खाण्यासाठी एकदम क्रिस्पी, कडक, मस्त असे लागतात. आणि तुम्ही दुकानामध्ये देखील असेच विकत भेटतात, तर ते कधी तळलेले राहतात, कधी बनवलेले राहतात काही माहिती नसतं. तुम्ही अशा प्रकारे इन्स्टंट घरी तयार करा आणि घरच्यांना पण खाऊ घाला, लेकरांना पण खाऊ घाला आणि मस्तही होतात आणि घरचे देखील तुमचं नाव काढतील कसलं भारी केलीस म्हणून. आणि पूर्ण त्याचा कलर चेंज होतो, पूर्ण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कमी गॅस करूनच करायचं, कारण ते लगेच करपलं जातं. म्हणून जेवढं तुम्ही कमी गॅसवरती ह्याला फ्राय करसाल तेवढं कडक आणि क्रिस्पी होतं आणि खायलाही एकच नंबर लागतं. आणि तुम्ही देखील अशा प्रकारे घरी तयार करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला आणि झटपटही होते आणि काही कुटाण्याचं देखील काम नाही. आणि असं माझं बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी तर कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.